आपण पाहत आहात K S news Marathi. Jat येथील राजारामबापू साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेश शिंदे सरकार, अन्य संचालक मंडळ व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बॉयलर प्रदीपन व मोळी पूजनाचा कार्यक्रम पार पडला. मार्केट कमिटीचे माजी सभापती सुरेश शिंदे सरकार यांच्या वतीने महापूजा पार पडली. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनसूर चाचा खतीब, ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर, उत्तम शेठ चव्हाण, युवक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विवेक कोकरे, मच्छिंद्र वाघमोडे, कारखान्याचे संचालक दीपक पाटील, अमरसिंह साळुंके, सतीश मोरे, योजना शिंदे, प्रकाश पवार, अतुल पाटील यांचेसहित अनेक मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यानंतर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील प्रतिक्रिया पाहूयात.
आज आपलं या जत तालुक्यातलं ऊसाचं क्षेत्र बघितलं तर जवळजवळ पाच सहा लाखाच्या वर ऊसाचं उत्पादन या जत तालुक्यामध्ये झालंय असा प्राथमिक अंदाज आपल्या शेती खात्यानं त्याचबरोबर सरकारी यंत्रणेनं या ठिकाणी दिलेला आहे. आणि या माध्यमातनं जत तालुका असेल, कवठेमहांकाळमधला काही भाग असेल, सांगोला तालुक्यातला, अशा वेगवेगळ्या भागातनं या वर्षीचा हंगाम यशस्वीरित्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण सगळी तयारी या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये आमच्या इथल्या असणाऱ्या शेती विभागानं इथली असणारी तोडणी यंत्रणा जवळजवळ चार चाकी वाहनं दोनशेच्या पुढं दोनशे चाळीस चार चाकी वाहनांचे करार आपल्या या कारखान्यासाठी या युनिटसाठी केलेले आहे. त्याचबरोबर जवळजवळ शंभरच्या वर अंगदची यंत्रणा जो इथल्या भाग जवळपासच्या भागातला सर ही आपली सारखी या ठिकाणी मागणी असायची, सरकार जवळच्या भागातला ऊस कारखान्याला आला पाहिजे, या दृष्टीनं सुद्धा या अंगदच्या माध्यमातून जवळजवळ शंभर करार या कारखान्यासाठी आपण या ठिकाणी केलेले आहे. अशी मोठ्या प्रमाणावर इथल्या जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा ऊस या कारखान्यासाठी यावा आणि जवळच्या जवळ त्यांचा ऊस गाळप व्हावा आणि त्यांची सोय व्हावी या दृष्टीनं ही सगळी यंत्रणा आमच्या शेती विभागानं इथल्या स्थानिक असणाऱ्या जत तालुक्यातल्या शेतकरी आणि ऊस उत्पादक किंवा ट्रॅक्टर मालकांच्या सहयोगानं ही यंत्रणा त्यांना करार देऊन, त्यांना ॲडव्हान्स देऊन, त्यांची असणारी प्रक्रिया पूर्ण करून कुर्तीकर साहेब या ठिकाणी आपण केलेले आहे. या माध्यमातून आमच्या इथले असणारे इंजिनिअरिंग विभाग असेल, उत्पादन विभाग असेल, यांनी सुद्धा आपली तयारी अतिशय सक्षम करून हा कारखाना वेळेत चालू करण्याच्या दृष्टीनं ऑफ सीझनमध्ये सगळी कामं पूर्ण करून आज आपण मोळीचा शुभारंभ, मोळी टाकून कारखान्याचा शुभारंभ करतोय. येणारा हंगाम आपल्या सर्वांच्या सहकार्याने, शेतकऱ्यांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पूर्ण करायचा असा आमच्या सगळ्यांचा या ठिकाणी मनोदय आहे किंवा अपेक्षा आहे.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.